त्या अंड्यामधून पिल्लू निघू शकतं.
हम्म.
कोसाचं पण असं, इव्हन सापाचं असू द्या, त्याचं पण निघतं, त्याचं पण निघतं.
त्याचं पण निघणार.
कोंबडीची कोणतीही जात टाकू शकता, बॉयलर असेल, गिरिराज असेल, वनराज असेल, को सोनाली, कावेरी, डीपी, प्युअर गावरान, तुम्ही ज्या प्रकारचं अंड टाकणार त्या प्रकारचं पिल्लू निघतं.
हम्म.
ते असं नाही की कृत्रिम आहे म्हणजे त्याच्यामध्ये काय मिक्स वगैरे, ज्या प्रकारचं अंड त्या प्रकारचं पिल्लू.
अच्छा.
आता परत त्याच्यामध्ये बदक होतं, कोणी क्वेलचं करतं, गूस म्हणून एक प्राणी त्याचं पण होतं.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म.
जुन्या काळामध्ये कोंबड्या मिळायच्या भरपूर, खुडू कोंबड्या मिळायच्या, ते आपण बसून ते व्हायचं. पण आता बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की खुडूक कोंबडी पहिली गोष्ट मिळत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हे किती अंड्याचं आहे?
हे सहाशे अंड्याचं इन्क्युबेटर फुल्ली ऑटोमॅटिक,
अच्छा, आता हे स्वतः आपण इथं बनवले.
पूर्ण सगळ्या गोष्टी आपण इथं बनवलेल्या आहेत.
बरं, इम्पोर्ट नाही आहे हे.
इम्पोर्ट याच्यामध्ये काहीच नसतंय.
बरं, कशा पद्धती त्याची ठेवण आहे किंवा काय थोडं एक्सप्लेन करताय आम्हाला?
आता हे त्याचे अंड्याचे ट्रे असतात, हे त्याच्यामध्ये असे अंडे ठेवून द्यायचे असतात.
हम्म, हम्म.
टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपण मागे हीटर लावलेले, बल्ब लावले, जे कोंबडी ऊब देते त्यांना, त्यासाठी आपण दोन हीटर लावलेले असतात.
हम्म, हम्म. अच्छा,
एमर्जन्सीला दोन बल्ब असतात,
म्हणजे जिथं कोंबडी ऊब देते तिथं काम हे बल्ब करतो, हीटर काम करतो.
बल्ब आणि हीटर करतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असते ह्युमिडिटी, म्हणजे आर्द्रता.
हम्म. बरोबर.
आर्द्रतेसाठी आपण खाली पाणी ठेवतो आणि त्याच्यामध्ये फोगर असतो. फोग म्हणजे आपण आम्ही त्याला ह्युमिडिटी म्हणतो, तुम्ही आर्द्रता म्हणू शकता, फोग म्हणू शकता, त्याला आम्ही फोगर म्हणतो.
हम्म. बर.
ते फोग तयार करण्यासाठी असतं.
हम्म.
त्याच्यानंतर तिसरी गोष्ट कोंबडी करते, अंडी घोळण्याचं काम करते.
हम्म.
ह्या ट्रेमध्ये आपण अंडी ठेवून एक फिरवायचं काम करतो आपण.
हम्म.
लहान शेतकरी आहेत, म्हणजे त्यांना फक्त घरगुतीसाठीच करायचंय की बाबा एक पन्नास कोंबड्या आहेत, शंभर एक कोंबड्या आहेत, तेवढ्याच करायचे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
तेवढ्यासाठी चौसष्ट अंड्यापासून ते तीनशे पंच्याहत्तर अंड्यापर्यंत ज्यांना घरगुती सांभाळायचं म्हणजे पुढे विकण्याचा उद्देश नाही, किंवा त्यांना ज्यांना ट्रायल बेसिसवरती घ्यायचंय की बाबा आपण एक लहान घेऊन बघू, नंतर मोठ्याकडे जाऊयात, जे इंडस्ट्रियल इन्क्युबेटर म्हणतो आपण त्याला, की नंतर आपल्याला पुढे पिल्ले विकायचे आहेत, मोठ्या कोंबड्याकडून अंडे विकायचे आहेत, त्यांच्यासाठी ट्रायल, किंवा ज्यांना फक्त घरगुतीसाठी करायचं त्यांच्यासाठी चौसष्ट अंड्यापासून तीनशे पंच्याहत्तर अंड्यापर्यंत ओके एकदम.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.